महत्त्वाची बातमी, रोहित पवारांविरोधातील मानहानीच्या नोटीसीवर उद्यापासून सुनावणी होणार आहे. रमी व्हिडिओ प्रकरणी Manikrao Kokate यांनी मानहानीची नोटीस पाठवली होती. आता नाशिक जिल्हा सत्र न्यायालयात उद्यापासून या प्रकरणात सुनावणी होणार आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, काय अधिक माहिती?
हेमाली, आपल्याला माहिती की Manikrao Kokate यांच्यावरती रोहित पवार यांनी जो विधानसभेमध्ये रमी खेळल्याचा आरोप हा केलेला होता, यामुळे माणिकराव कोकाटेंचं कृषी खातं देखील धोक्यात हे आलेलं होतं. दरम्यान या प्रकरणानंतर खरं तर Manikrao Kokate यांची अडचण ही चांगलीच वाढलेली होती आणि Manikrao Kokate यांनी आता काही दिवसांपूर्वीच रोहित पवारांना याबाबत मानहानीची नोटीसही पाठवली होती. 8 दिवसात तुम्ही माफी मागा, नाहीतर पुढे मानहानीच्या खटल्याला तुम्ही सामोरे जा, असा इशारा Manikrao Kokate यांनी रोहित पवारांना दिलेला होता. यानंतर रोहित पवारांचं काय नक्की उत्तर देतात याकडे लक्ष लागले असताना रोहित पवारांनी या नोटीसीची खिल्ली उडवली होती आणि मी पुराव्यासकट आरोप केले होते आणि यापुढे देखील पुराव्यानिशी तुम्हाला उत्तर दिलं असं देखील रोहित पवारांनी म्हटलं होतं. त्यामुळे आता उद्या या प्रकरणी आता पहिली तारीख आहे, उद्यापासून या प्रकरणी नाशिक जिल्हा सत्र न्यायालयामध्ये नरवाडे यांच्या कोर्टामध्ये सुनावणीला सुरुवात ही होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आता Manikrao Kokate यांच्याकडून पुढचं काय नक्की पाऊल उचललं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की.
त्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्षही लागलेलं आहे.
नक्की नक्की. धन्यवाद प्रांजल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.